जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व धार पवार घराण्याची कुलमाता माता गडकालिका हिला नमन करून, वंदन करून आज मी धार पवार घराण्याची बदललेली आडनावे याविषयी बोलणार आहे. धार पवार घराणं हे मुळात परमार घराण्यातून परमार, प-, पोवार, पवार, पुवार आणि पवार महाराष्ट्रात आल्यानंतर आज लोक सगळीकडे पवार या आडनावाने ओळखतात. ही मूळ आडनावं झाली त्या परमार आडनावातून बाहेर पडलेली आणि त्याचबरोबर अनेक आडनावं तयार झाली. काही गावावरून झाली, काही इतर कारणाने झाली. ती सर्व त्या त्या कुळातील लोकांना माहीत असावी असं मला वाटतं. परंतु मी धार पवार घराणे अशा प्रकारचा एक व्हिडिओ मागे सादर केलेला आहे. त्यानंतर पवार ते कोरेकर अशा प्रकारचा एक व्हिडिओ आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर मला या धार पवार घराण्याच्या व्हिडिओवरती ज्या कमेंट आल्या, ज्या सूचना आल्या की आम्ही इथं इथं या या आडनावाचे लोक आहोत, पण आम्ही मूळचे पवार आहोत. अर्थात पवार कुळाची माहिती देताना एक तर हे एक गौरवशाली कुळ आहे. अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणानंतर धार पवार घराण्याचं राज्य धारमधून परास्त झालं, पराभूत झालं आणि त्यामुळे अनेक वीर या घराण्यातील दक्षिणेच्या दिशेने वाटचाल करू लागले. महाराष्ट्रामध्ये बरेचसे लोक येऊन इथं वेगवेगळ्या आडनावाने वास्तव्य करू लागले किंवा त्या काळानुसार त्यांची आडनावं बदलली गेली. जस-, जसं निंबळकवरून निंबाळकर, कोरेगाववरून कोरेकर, वाघा वाघाळ्यावरून वाघाळकर, आरफाळवरून आरफाळकर, सुप्यावरून सुपेकर अशी काही गावावरून आडनावं बदलली. त्याचबरोबर इतरही काही कारणाने बदलली. तर त्याचा वेध आता आपण घेणार आहोत. परंतु हे घराणं किती गौरवशाली आहे याचं वर्णन तिकडे उत्तर हिंदुस्थानमध्ये त्या पवार घराण्याची स्तुती ज्या कवींनी केली ते असं आहे की पृथ्वी ठावी उज्जैनपूर, धरा ठावी गडधार, कुलवर्णू पुरु रायकी, पोहमे बडा पवार, पोहमे बडा पवार. पृथ्वीवरती उज्जैनपूर नावाचं गाव आहे किंवा एक नगर आहे आणि या पृथ्वीवरती गड धार म्हणजे धार नावाची एक नगरी आहे. कुलवर्णू पुरु रायकी, पुरु राजाचं हे प्रसिद्ध कुळ आहे आणि त्या कुळातलं हे पोहमे बडा पवार या सर्व कुळामध्ये पवार कुळ श्रेष्ठ आहे असं कवीने वर्णन केलंय.
दुसरं असं त्या घराण्यातील राजांच्या विषयी म्हटलंय की या घराण्यामध्ये काही पराक्रमी राजे होऊन गेले. विक्रमसा नरवीर नगर उज्जैनी मे नामी. उज्जैन शहरामध्ये परमार पवार घराण्यातील राजा विक्रमादित्य हा पूर्वी राज्य करत होता. त्यानंतर ती राजधानी बदलली आणि ती धारा नगरीमध्ये म्हणजे माळव्यातील धारा धार या नगरामध्ये ते आले. तेव्हा काही राजे प्रसिद्ध होऊन गेले. मुंज अरुण नृप भोज, मुंज आणि भोज राजा चतुर्दश विद्यादानी. आणि हा भोज राजा अत्यंत विद्वान आणि विद्यादानी, विद्याप्रिय आणि स्वतः लेखक कवी होता. अशा प्रकारचं वर्णन आहे. अशा प्रकारचं हे कुळ महाराष्ट्राच्या दिशेने उत्तर हिंदुस्थानमध्ये जेव्हा यवनांच्या स्वाऱ्या झाल्या आणि तिकडचे राज्य रजपूत राजे पराभूत होऊ लागले, आपली अस्मिता, आपली संस्कृती, आप आप आपल्या घराण्याचा नावलौकिक राखण्यासाठी ही घराणी दक्षिणेच्या दिशेने निघाली. आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन केल्यानंतर, स्वराज्य स्थापन झाल्यानंतर यामध्ये या घराण्यातील अनेक वीरांनी मोठा पराक्रम केला. हे वेळोवेळी मी पवार घराण्याचा इतिहास सांगताना केला आहे. जसं नगर जिल्ह्यातले सुप्यामध्ये हे सुपे गाव वसवलं ते पवार घराण्याने आणि साबूसिंग पवार इथं आले आपल्या फौज फाट्यानिशी आणि तिथल्या हंग्या आणि सुप्याच्या जंगलामध्ये त्यांनी आपला तळ ठोकला आणि पुढे ते निजामशाहीमध्ये गेले. शहाजीराजांचे सहकारी झाले आणि पुढे स्वराज्य स्थापन झाले तर शिवाजी महाराजांचे सहकारी झाले. त्याचप्रमाणे निंबळकला निमराज पवार नावाच्या महावीरानं तिथं तळ ठोकला शिखर शिंगणापूरच्या जंगलामध्ये आणि पुढं तेही निजामशाहीमध्ये दाखल झाले आणि त्यांनी निंबळक वसवलं म्हणून निंबाळकर झाले. मूळ ते पवारच होते. पुढं फलटणची जागीर त्यांना मिळाली. तर अशा प्रकारचा एक गौरवशाली इतिहास या पवार घराण्याचा आहे. तेव्हा आता मी मला ज्या ज्या लोकांनी कळवलं की आम्ही इथं इथं या या गावी वसलेले मूळ पवार आहोत, आमचं देवक धारेची तलवार आहे, आमची कुलदेवी गडकालिका माता आहे, महंकाळ महादेव आमचं कुलदैवत आहे आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर तुळजाभवानी खंडेराय ही आमची दैवत आहेत. तेव्हा अशा प्रकारे आमचं कुळ आणि गोत्र या प्रकारे असल्याने आम्ही पवार आहोत हे आमचे वाडवडील आणि पूर्वज सांगतात. परंतु आता आमचे आडनावं बदललेले आहेत. तेव्हा ती बदललेले आडनावं मी आपल्यापुढे सादर करणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश या सर्व राज्यातून मला त्या लोकांनी कळवलं की आमचे आता इथं आडनावं असे आहेत. अर्थात पुढच्या भागामध्ये मी उत्तर हिंदुस्थानमध्ये जे पवार धारानगरीतून बाहेर पडले आणि उत्तर हिंदुस्थानातच बुंदेलखंड वगैरे किंवा इतर भागामध्ये स्थायिक झाले त्यांची वेगळी आडनावं आहेत, ती आपल्याला सादर करणार आहेत. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये जी आडनावं पवार घराण्याची आहेत ती आपल्यापुढे मी सादर करतो. निंबाळकर, कोरेकर, सुपेकर, वालेकर, वाघाळकर, आरफाळकर, धांद्रे, परभणे, कांचन, घारपुरे, धारपुरे, करेकर, सावंत, नातू, पानसंबळ, देशमुख, पाटील, पाटले, चौधरी, भोसकर, बागवे, घोगरे, ढवळे, चतुरे, ढमे, सरपाटील, ढेबरे, घारे, नळकांडे, सोरटे, वाघ, जरांडे, जरंडे, संभेराव, कोहोकडे, सूर्यवंशी, वाघोले, जगदाळे, ढवळे, पायघन, पोरजे, पोकळे, गारदे, दळवी, रौंदळ, बांडे, वाखारे, गुजर, दळवी, तोडमल, वाघचौरे, लांडगे, वैद्य, औषधराव, भालेघरे, दुधाने, तोरडमल, तापकीर, चौधरी, धावडे, मोकाशी. आत्तापर्यंत मला समजलेली आडनावं ही एवढी आहेत. या पलीकडे जे जे आडनावं किंवा उपनामे ज्यांची ज्यांची पवार कुळातून बदललेली आहेत ते ते समजल्यानंतर सादर करण्याचा मी प्रयत्न करीन. आत्तापर्यंत काही लेखकांनी त्यांना त्यांना मिळालेले आडनावांचा इतिहास पवार घराण्याचा आपल्या पुढे ठेवला आणि मला समजलेले हे आडनावं, कारण का त्या त्याच घराण्याने मला कळवलं की आम्ही पवारच आहोत. आपला व्हिडिओ आम्ही पाहिला आणि आम्हाला समजलं की पवार घराण्याचा इतिहास आपण मांडत आहात, तेव्हा आमचंही आडनाव या प्रकारे आहे. त्याचा अशा प्रकारे वेगवेगळ्या कारणाने ही आडनावं बदलली आणि परंतु आडनाव जरी बदललं तर ते त्याचं कुळ, गोत्र, देवक लग्नातील आणि कुलदेवी आणि कुलदैवत हे बदलत नसतं. तेव्हा अशा प्रकारे या पवार घराण्यातील बदललेल्या आडनावांचा इतिहास आपल्यापुढे मी सादर केलेला आहे. अधिक माहिती मिळाल्यास पुन्हा पुढील भागामध्ये सादर केला जाईल. धन्यवाद.